नमस्कार मित्रांनो, कापूस व सोयाबीनच्या आर्थिक मदतीसाठी प्रत्येक संबंधित शेतकऱ्यांकडून संमतीपत्र घेतले जात आहे. या संमतीपत्रातील डाटा एका पोर्टलवर अपलोड करून थेट DBTद्वारे 5000 रुपयांची मदत शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आहे. या पोर्टलचे उद्घाटन परळी येथून कृषी महोत्सवातून झालेले आहे. तर हे जे काही पोर्टल आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाकडे आधार कार्ड झेरॉक्स, त्याचप्रमाणे जे काही संमतीपत्र दिलेले आहे, तर अशा शेतकऱ्यांचा डाटा या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम जवळपास सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी सहाय्यक आपला डाटा या पोर्टलवर कशाप्रकारे अपलोड करणार आहे त्याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर या वेब पोर्टलवर येथे लॉग इन नावाचे ऑप्शन आहे. या लॉग इन नावाच्या ऑप्शनवर येथे क्लिक केल्याच्यानंतर येथे युजर नेम, पासवर्ड, त्यानंतर हा कॅप्चा टाकून आपल्याला येथे लॉग इन व्हायचे आहे. म्हणजे जे काही कृषी सहाय्यक असतील त्यांच्यासाठी ही पोर्टल बनवण्यात आलेले आहे आणि ते शेतकऱ्यांचा डाटा यामध्ये अपलोड करीत आहे. त्यानंतर OTP हा त्या मोबाईलवर जाईल, तर येथे ओके करतो मी. त्यानंतर OTP टाकून येथे मी व्हेरीफाय OTPवर क्लिक करतो.
ठीक आहे.
त्यानंतर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड जे काही कृषी सहाय्यक असतील त्यांच्यासमोर अशा प्रकारे हा डॅशबोर्ड ओपन होईल. तर येथे आपण पाहू शकतात की टोटल नंबर ऑफ फॉर्म्स 1821, येथे डाटा कंप्लीट झालेले जे काही फॉर्म आहे हे 740 आहे, पेंडिंगमध्ये 1081 आणि ekyc target येथे 0 दाखवत आहेत आणि टोटल ekyc completed येथे पण सध्या कोणताही डाटा दाखवत नाही. त्यानंतर येथे नंबर ऑफ डेज रिमेनिंग येथे पण 0 दाखवत आहे. त्यानंतर येथे होम आणि त्याच्या खाली कॉटन अँड सोयाबीन स्कीम, तर येथे क्लिक केल्याच्यानंतर येथे इन्सर्ट फार्मर आधार डिटेल्स याच्यावर मी क्लिक करतो. येथे क्लिक केल्याच्यानंतर शेतकऱ्याचा जो काही डाटा आहे म्हणजेच Aadhaar card number, mobile number हा याच्यामध्ये अशा प्रकारे समाविष्ट केला जाणार आहे. तर येथे क्रॉपमध्ये आपण पाहू शकतात की येथे सोयाबीन आणि कापूस हे दोन पिके येथे दाखवली जात आहे.
तर यामध्ये मी सोयाबीन हे पीक घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामधून व्हिलेज हे यामध्ये मी निवडून घेतो. व्हिलेज निवडल्याच्या नंतर येथे सर्च ह्या ऑप्शनवर क्लिक करतो. सर्च या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर इथे सर्चमध्ये आपल्याला त्या शेतकऱ्याचे नाव इथे सर्च करून पाहायचे आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांची नावे यामध्ये समाविष्ट आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा डाटा यामध्ये भरायचा बाकी आहे त्यामध्ये आपण या रकान्यामध्ये आपण पाहू शकतात की हे ब्लँक दाखवत आहे. तर या शेतकऱ्यांचा डाटा यामध्ये भरण्यासाठी येथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार नेम इन इंग्लिश हे आपल्याला या रकान्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर, मोबाईल नंबर आणि जसे काही आधार कार्डवर नाव असेल ही माहिती टाकल्याच्या नंतर येथे मी हा फॉर्म सबमिट करतो. त्यानंतर डाटा सेव्ड सक्सेसफुली अशा प्रकारे येथे दाखवेल. तर मी येथे ओके करतो. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपला जो काही डाटा आहे हा डाटा या पोर्टलवर अशा प्रकारे अपलोड होत आहे. तर यामध्ये अजूनही आपण जर आपल्या कृषी सहाय्यकाकडे आधार कार्ड झेरॉक्स आणि जे काही संमतीपत्र आहे हे दिलेले नसेल तर लवकरात लवकर देणे, कारण की लवकरच याचे वाटप हे सुरू होणार आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.